दोन संख्यांची बेरीज आणि वजाबाकी दिली आहे, तर त्या संख्या कोणत्या असा प्रश्न नाहीये, त्यांचे गुणोत्तर किती अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. फार सोपा आहे. काय करायचं माहिती तुम्हाला? ही जी बेरीज आहे आणि ही जी वजाबाकी आहे या दोघांची बेरीज करायची. म्हणजे चौवेचाळीस प्लस चार किती झालं रे? अठ्ठेचाळीस. त्याला दोन न भागा, किती आलं? चोवीस. करेक्ट आहे. मग सर एक संख्या चोवीस आहे, मला सांगा बेरीज किती आहे? चौवेचाळीस. म्हणजे एक संख्या चोवीस आली तर दुसरी किती येणार? चौवेचाळीस मधून चोवीस गेले, किती उरले रे? वीस. म्हणजे एक संख्या चोवीस, दुसरी किती आली? वीस. कारण दोघीची बेरीज किती होती? चौवेचाळीस. मग त्यांचं काय विचारलं? गुणोत्तर. सर चोवीस आस वीस, चोवीस ला आणि वीस ला कितीने भाग जातो? चारने. चार सक चोवीस, चार पंच वीस, म्हणजे येणार उत्तर किती रे? सहा पाच. पर्याय क्रमांक कितवा? दुसरा. नेहमी सारखं पुढचं उदाहरण सोडवायचंय आणि उत्तर कमेंट करायचंय. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.